मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण असं अपडेट पाहणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की अखेर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन म्हणजेच पोखरा दोन साठी जे अनुदान निधी आहे तो मंजूर झालेला आहे. त्याचा शासनाने निर्णय काढलेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या योजनेसाठी अनुदान मंजूर झालेलं आहे. त्यासंबंधीचा GR या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी Maha sarkari Yojana असं टाईप करायचं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला जाऊन Maha sarkari Yojana टाईप करायचं आहे क्रोमवरती आणि हा जो पहिला रिझल्ट आहे Maha sarkari Yojana शेतकरी योजनाचा, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही जी पहिली पोस्ट आहे अखेर नानाजी देशमुख कृषी संजीवनी टप्पा दोन साठी अनुदान निधी मंजूर, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की या ठिकाणी मी GR मधील जी संपूर्ण माहिती आहे ती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी जे जिल्हे वगैरे ते आहेत ते देखील मी या ठिकाणी लिहिलेले आहेत, दिलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी पोखराच्या पहिल्या टप्प्यामध्ये जी गावे होती ती कमी होती आणि आता एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावे या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेली आहेत. या ठिकाणी जर तुमचं गावाचं नाव तुम्हाला पाहिजे असेल, पाहायचं असेल तर तुम्हाला या क्लिक या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा जो हा जो GR आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनचा जो GR आहे, चौदा ऑक्टोबरचा हा GR आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावाचं नाव जे आहे ते या ठिकाणी शोधायचं आहे. तुमचं गाव पोखरा टप्पा दोन मध्ये येतं की नाही ते गाव तुम्हाला शोधायचं आहे. तर याची लिंक तुम्हाला याच याच पोस्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्च करून आपल्या वेबसाईटवरती सर्व माहिती मिळणार आहे. तर आत्ताचं जे आहे ते म्हणजे निधी मंजूर झालेचा जो GR आहे तो तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला या पोस्टच्या शेवटी यायचं. या ठिकाणी Pokhara two point zero G R P D F दोन हजार पंचवीस हे जे काळं बटन आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी हा जो GR आहे तो पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हे टायटल पाहू शकत आहात, दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन साठी तेवीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एक्केचाळीस हजार एवढा जो निधी आहे तो वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि याचा दिनांकही पाहू शकताय की पाच जून दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय जो आहे तो मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही सविस्तर अशी माहिती पाहू शकता. आपल्या वेबसाईटवर देखील ही जी माहिती आहे ती आपण दिलेली आहे. त्यामध्ये वेगवेगळे जिल्हे जे आहेत ते जिल्ह्यांची माहिती आहे आणि सहा हजार कोटी किमतीचा जो हा जो आहे तो प्रकल्प आहे आणि सर्वसाधारण प्रवर्गातील जे शेतकरी आहेत ते या योजनेसाठी अर्ज करून वेगवेगळ्या योजनांचा या ठिकाणी लाभ घेऊ शकणार आहेत. ही जी योजना आहे ती जागतिक बँक अर्थसहाय्यित योजना आहे आणि याचा दुसऱ्या टप्प्यामध्ये सात हजार गावांचा समावेश आहे. त्यामुळे आता जे पहिला पहिल्या टप्प्या पहिल्या टप्प्यामध्ये सहा हजार कोटी होते, या टप्प्यामध्ये देखील सहा हजार कोटींचा हा जो आहे तो प्रकल्प राबवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये सद्यस्थितीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, जळगाव व नाशिक या सोळा जिल्ह्यांसह विदर्भातील उर्वरित नागपूर, भंडारा भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली अशा एकवीस जिल्ह्यामध्ये अंदाजित सहा हजार कोटींचा या ठिकाणी हा जो आहे तो प्रकल्प म्हणजेच योजना राबवली जात आहे. यांना याला या प्रकल्पाला टप्पा दोन राबवण्यासाठी शासनाने मान्यता देखील दिलेली आहे. हाच तो GR आहे. तर लवकरच या योजनेसाठीचे अर्ज देखील सुरू होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून याचे जे अर्ज आहेत त्या संबंधित माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. तर या ठिकाणी आर्थिक सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता राज्य हिस्सा तीस टक्के रुपये एकशे पाच कोटी बेचाळीस लाख साठ हजार व बाह्य हिस्सा सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पंचेचाळीस कोटी नव्याण्णव लाख अशी एकूण किंमत तीनशे एकावन्न कोटी बेचाळीस लाख एवढी जी आहे ती अर्थसंकल्पीय तरतूद पोखरा दोन पॉईंट शून्य साठी आपल्या दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी करण्यात आलेली आहे. तर आपण डायरेक्ट शासन निर्णय पाहू. तर शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प याच्या टप्पा दोन याच्या पूर्वतयारीकरता सध्या तेवीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एक्केचाळीस हजार एवढा जो निधी आहे तो वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लवकरच या योजनेचे अर्ज देखील सुरू होतील. त्या अर्जांची माहिती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला पटकन आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागणार आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या ज्या सर्वसाधारण प्रवर्गातील जे इतर शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.